बदलापूरमध्ये कपड्यांची कडक इस्त्री आता महागणार आहे कारण वाढत्या महागाईमुळे कपड्यांना इस्त्री करण्याचे दर वाढवण्याचा निर्णय बदलापूर लॉन्ड्री असोसिएशनने घेतलाय दहा एप्रिलपासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे बदलापूरमध्ये यापूर्वी एका कपड्याच्या इस्त्रीसाठी सात साथ रुपये दर होता मात्र आता यात एक रुपया वाढवण्यात आला आहे कपडे धुण्यासाठी ट्रायक्लीनसाठी एकशे वीस रुपये आकारले जात होते त्यातही वाढ झाली असून त्यासाठी आता एकशे साठ रुपये मोजावे लागणार आहेत लॉन्ड्रीच्या दरात मागील तीन वर्षांपासून वाढ झाली नव्हती मात्र या काळात वाढलेलं वीज बिल जीवन आवश्यक वस्तूंच्या वाढलेल्या किमती कामगारांचे वाढलेले पगार या गोष्टींमुळे ही दरवाढ करण्यात आल्याचं लॉन्ड्री चालकांनी सांगितलंय बदलापूर शहरात लॉन्ड्रीची एकूण तीनशे दुकानं असून या निर्णयामुळे बदलापूरकरांना कडक इस्त्रीसाठी आता एक रुपया जास्त मोजावा लागणार आहे ते आम्ही दोन हजार बावीसले सात रुपया कपडेला आता दोन हजार पंचवीसला आम्ही आठ रुपया केलेले आहे कपडेला तर महागाईचे मुले वाढलेले आहे महागाई त्याचं मुले आम्ही वाढवले आहे सर्वांच्या महागाई वाढलेले आहे आम्ही पण एक रुपया वाढवले ग्राहकांना विचारण करून विचार करून आम्ही एक रुपया वाढवले बिल मा महाग झालेले आहे तर खायचं सामान पण महाग झालेलं आहे त्याचं मुले आम्ही पण एक रुपया वाढवले आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज